Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी चटपटा चना मसाला कसा करायचा. मंडळी, मी तुम्हाला चना मसाल्याची डायरेक्ट कृतीच दाखवणार आहे आणि त्याबरोबर तुम्हाला काय काय साहित्य घातले ते सांगणार आहे. आता मी इथं दोन टेबलस्पून गोडं तेल घातलेलं आहे. तेल छान तापवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. कढीपत्ता घातलेला आहे, ओली मिरची मी दोन घातलेली आहे, उभी पातळ चिरलेली आहे ओली मिरची. तुम्हाला जर अजून घालायची असेल तर एखादी वाढवू शकता. जिरं घातलेलं आहे एक चमचा, मोहरी घातलेली आहे एक चमचा आणि हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. फोडणी आपण करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो मी एक छोटा टोमॅटो उभा पातळ चिरून घेतला होता आणि तो घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत उभा पातळ चिरलेला कांदा. कांदे मी साधारण मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत आणि ते आता मी याच्यामध्ये घालणार आहे. टोमॅटो आपण छान परतून आधी घेणार आहोत आणि थोडा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. अतिशय मस्त टेस्टी असा हा चटपटा चना मसाला आहे आणि झटपट होतो. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा हा अशा पद्धतीने उभा पातळच चिरून घ्यायचा आहे. या कांद्यामुळे चना मसाल्याला खूप मस्त टेस्ट येते. कांदा आता आपण छान अगदी मऊ शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि मीठ घालून घेणार आहोत, ज्यामुळे कांदा लवकर मऊ होईल. एक चमचा मी इथं मीठ घातलेला आहे. लागलंच तर आपण पुन्हा मीठ घालू शकतो. हे मीठ आपण कांदा मऊ होण्यासाठी घातलेलं आहे. परतून घेऊया. कांदा आता मऊ होत आलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. या चना मसाल्यासाठी मी चणे किंवा ज्याला आपण हरभरेही म्हणतो ते मी रात्री भिजत घातले होते. याच्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, जास्त घालायची नाही. छान आपण परतून घेणार आहोत आणि थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, पाव पेला. यामुळे कांदा आलं लसूण पेस्ट सर्व छान मिळून येईल.
मी चणा रात्री भिजत घातले आणि सकाळी मी ते पाण्यातून काढून चांगलं स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये पुन्हा पाणी घालून ते छान उकडून घेतले. कांदा आता छान मऊ पण झालेला आहे आणि आलं लसूण पेस्ट जी आहे ती पण छान परतून झालेली आहे. याच्यामध्ये आता मी तिखट घातलेलं आहे. तिखट एक चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आता आपण घालणार आहोत धना पावडर. एक चमचा धना पावडर मी याच्यामध्ये घालणार आहे. जिरा पावडर एक चमचा घालणार आहे. छान परतून घेऊया. मंडळी, ही तोंडी लावणी म्हणून ही रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे आणि अतिशय टेस्टी अशी आहे. तुम्हाला जर झटपट काही करायचं असेल तर तुम्ही चना मसाला करू शकता. फक्त यासाठी रात्री तुम्हाला चणे भिजत घालणे आवश्यक आहे. हा चणा मसाला तुम्ही ब्रेडबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता. याच्यामध्ये आता मी घालणार आहे एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीने खूप मस्त टेस्ट येते चणा मसाल्याला. यामध्ये आता आपण घालणार आहोत आपण जे उकडून घेतलेले चणे आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये जे थोडं पाणी आहे शिल्लक ते सुद्धा मी याच्यामध्ये घालणार आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालायची असेल कलरसाठी तर घालू शकता. मी याच्यामध्ये कलरसाठी कुठलाही कलर वापरलेला नाही किंवा मसालाही वापरलेला नाही. घरचा जो रेग्युलर मसाला असतो तोच मी याच्यामध्ये वापरलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. याच्यामध्ये आता मी पाव पेला पाणी घालून घेणार आहे, ज्यामुळे चणा जो आहे तो अजून छान याच्यामध्ये शिजला जाईल आणि मस्त मिळून येईल. कोथिंबीर घालून घेऊया आणि झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिट हे छान पुन्हा एकदा शिजवून घेणार आहोत.
पाच मिनटं झालेली आहेत आणि आपला चना मसाला, चटपटा चना मसाला तयार झालेला आहे. अतिशय मस्त टेस्टी अशी रेसिपी आहे. मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.